नमस्कार मंडळी, तुमच्या सोबत आहेत जोडलेत आहे. हा जरा फाटक पडलाय. सेव्हन्टीन मध्ये काय व्हिडिओ येतात कडकच, माझ्याच वेगळी आहे.
मजा अच्छा गावात सेव्हन्टीनचा उपयोग बघ, व्हर्टिकल फोन पकडून हॉरिझॉन्टल व्हिडिओ मच्छा होतय.
उपयोग बाय याड्या. तर सध्या आता आम्ही निघालो शॉपिंगला. येऊ दे, हा इकडं काय जागा, त्याला थांबव तिथंच, त्याला जाऊ दे इकडे. मायला मध्येच घालते म्हातारडा. चल.
पण हा जो आडवा हे आहे तो सिक्स्टी नाईनचा आहे काय रेशो त्याचाच आहे ना?
हम्म हम्म उचिया गचिया गोलिया अचिया कुटिया गोली कोणाला. हा तिकडून नाही, ते वन वे केला आता. तर आता आम्ही चाललोत दिवाळीची शॉपिंग करायला. मी, मामा आणि माझी मंडळी आणि सोबत आहे काव्या. दुसरी काय शॉपिंग नाही, आम्ही चाललोत फटाके आणायला. बघू आता किती हजाराचे. सोबत मामा आहे तर काय पैशांचा विषय नाही, बोनस झालेला आहे एकदम टाईट.
पैशांचा विषय नाही.
आमचा बोनस म्हणजे सोनपापडी. अं, तर चाललोत आम्ही पोयनाडला, आमच्या जवळपास तर तोच आहे होलसेल मध्ये
असेल शिव्या घालायला आमचा बोनस सोन.
चालू आहे. मामाची ड्रायव्हिंग, सीट बेल्ट घालून कचकून मारलेला टर्न. सोबत आमच्या सोबत जोडलेले आहेत सिद्धेश सालावकर, the Sidhu blog याचा चॅनल आहे, तुम्ही फॉलो करायला विसरू नका, सॉरी सबस्क्राईब करायला विसरू नका.
येस येस, सबस्क्राईब करायला विसरू नका, सगळ्या व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सगळ्या व्हिडिओज बघा. आमचा एक आमचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे, एक टप्पा पूर्ण राहिला आहे, तो तुम्ही तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि तो आम्हाला कंप्लीट करायला मदत करा.
<laughs> येस, एक टप्पा बाकी आहे, मदत करा.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत आनंद फायर वर्क्स. रोशन बोलते ती ऑरा आहे ती जाम धूल खात बसलेली आहे आपल्याला घ्यायला. बघू थोड्या वेळ थोड्या दिवसात येईल आपल्याकडे. असं नको घ्यायला.
तो ह्याच्यात घेत होतास ना
आनंद फायर वर्क्स
फ्रंट मध्ये
चाललेलो आहे आम्ही आनंद फायर वर्क.
गाणे ऐकायचे.
बघू आता किती फटाके घेतात मंडळी. ते ड्रायव्हरून आलो, माहीतच आलेलो आहे. लाईनीत लाईनीत जायचं आणि फटाके घ्यायचे आणि नंबर लावून हे करायचा.
दुसऱ्या गावाला जायचं होता, खोपोलीला. खोपोलीला जायचं होतं ना.
घ्या बास्केट, माझी खाली करायला लागेल तुला मोबाईल. बास्केट घ्या बस, एवढूसा घ्या, आपल्यासाठी आहे भावा.
घे बास्केट तुला पाहिजे होता हा घे.
हा एवढा मोठा जबरदस्त. तर आयुष्य गावात बघा फुल ऑन. बाराशे तीनशे रुपये बाराशे.
तो कसला आहे
हे छोटे वाले ते
मग ते शेवटी वर जाऊन होता.
कोणता घेतोयस एवढा मोठा? हा घेतलाय.
गंधलरी पाचशे रुपये एक आहे,
कुठला आहे हा? बारा शॉट ट्वेल्व.
पाचशे रुपये मध्ये तीन.
घेतो मी पण मग असंच मोठा आहे जरुरी.
आणि काय हे पण वरती जाऊन फुटतात.
लगेच दोन. हे नाही, छोटे ते साधे.
हा
हा घे ना भावा.
हे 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 घेतलंस ना? हा, हे पण चालतं. हे पाऊस एवढं कशाला असं असं आराध्याने
एक आराध्याला पाकिट द्यायचं रे.
हे आपल्याला पाच बॉक्स आपल्याला पोरांना आणि हे दोन हजारची माल.
पाच पॅकेट घेतलेले आहेत आणि दोन हजारची माल दोन बाद झाल्या.
बाद झाले एवढे फटाके.
कुरकुरी कुरकुरी
ह्यांनी अर्धे घेतले.
आणि रितेशने घेतलेले आहेत मोठे
नाही चालू आहे ते
मोठे बारा शॉट
बॉम्ब वरती फुटणारे. आणि ही मनी आयुषची माल S one
माल S one season one ची आहे.
सीझन वनचे आणि
सीझन वनची.
चला
ते हळूहळू जायचं ना, एकदाच कुठं जायचं.
घे हॉट व्हील आपल्याला.
आपल्याला पोरगी नाही पण मी स्वतःला घेतो हॉट व्हील.
हॉट व्हील कसले पलतील एस असे टाकायचे.
असे टाकायचे. वो कौन सा है
कसला आवाज?
फटाको से उई उई आगे है.
सिटी वाला रॉकेट.
हाँ सिटी वाला किधर है दिखा. सिटी वाला सिटी सिटी
सिटी और रॉकेट.
वो तो वो पता है, वो माल भी रहते ऐसे माल पूरे वी करके निकलते.
है
हाँ वो वो चाहिए.
वो स्काई शॉट वाला है, ये वाला है ना,
स्काई शॉट नहीं, ये आवाज आता है क्या इसमें से?
इसमें आवाज आएगा, सिटी मारेगा,
आवाज आएगा सिटी में.
कैसा आवाज आएगा? कैसा आवाज आएगा?
आवाज कैसे आएगा पर इसका
सिटी मारेगा ऊपर जाके।
सिटी ऊपर ऊपर जाके.
ऊपर जाके अभी निकलने फुटता है क्या पर ये ऊपर जाकर फूटेगा नहीं क्या?
आवाज करेगा, फूटेगा नहीं।
अरे यार फूटना भी चाहिए. ठीक है, ये कितने का है? वन एटी फाइव. कितने है इसमें?
इसमें है पाँच पीस है.
पाँच पीस है क्या? ठीक है. अरे ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय पण आहे. पाच जास्त होतील रे.
एवढे जड फटाके किती किलो असेल?
पाचशे रुपये लावडे या. चार घेऊ काय? चारशे रुपये, पाचशे रुपये.
घेतलाच नाही एक बॉक्स. मग सिंगल तर काढून थोडी मी
हे याचे पाचशे रुपये ना?
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
वरती जाऊन फुटल.
म्हणजे
काय ते वन टाइम पासवर्ड?
हा, वन टाइम पासवर्ड आणि वरती पासवर्ड.
वन ओटीपी रे, ओटीपी.
हाय मग हा ये भाई, दोन दे दो. हा हाय, एक मला एक तुला.
अरे मग हा पॅकेटच घे ना. हा इरक भाई.
आता खोललेला कशाला? हा चल, असू दे, ठीक आहे.
बाद झाला, अजून काय घेऊ?
आज ह्याच्यातलं घे, बॉम्ब रॉकेट घे, बॉम्ब रॉकेट दोन.
बाद झालं, चल.
बाद झालं, हा चल.
त्याला कशाला एवढं गेला तू?
याडा इसका भाई, भाई के साथ भाई. हाय कर भाई.
तुला हातात लावलं तरी आहे का रॉकेट?
हाय कर, ब्लॉग में आएगा. हा. चला, एवढी झालेली शॉपिंग जबरदस्त.
हे घे, याच्यात टाक.
टाक. भावाने फायनली भावाने खरेदी केलेली आहे. जास्त काय नाही, चार हजारची खरेदी केली.
चार हजार कमीच आहेत रे तुझे. पिशवी, मोठी पिशवी द्या आता.
चार हजार कमी आहेत.
अजून इकडं एवढे पडले.
हे भरचल, चल लवकर. अशा तऱ्हेने अं, आम्ही आमचा बोनस संपवलेला आहे.
फटाक्यांची.
बोनस संपलेला आहे सगळा.
चला.
मस्तपैकी.
सगळ्यांकडे पिशव्या भरलेल्या आहेत.
काय आम्हाला सोनपापडी भेटते बोनसाला.
सोनपापडी.
तर अशा तऱ्हेने आमची आजची शॉपिंग झालेली आहे फटाके. तर हे तुम्हाला अजून एक ब्लॉग बघायला भेटेल. हे जेवढे खरेदी केले ना तेवढे उडवताना, जेवढे पैसे घेतले तेवढे उडवताना.
फुसफुस. तेवढे असे असे हवेत उडवणार आहे.
हवेत उडवणार, हवेत, हवेत.
टू.
Thank you. आमचा ब्लॉग बघण्याबद्दल तुमचा धन्यवाद. अं, असंच आम्हाला सहकार्य करत राहा आणि बेल आयकॉनला बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा.
चला. तर मंडळी, आज आम्ही आलो होतो अनंत फायरवर्क्सला. इथे खूप फॅन्सी फटाके मिळतात, तसेच कमी दरामध्ये फटाके मिळतात. तुम्ही पण या शॉपला व्हिजिट द्या. हा शॉप खूप आधीपासून अ, चालत आहे इथेच पोयनाड. तुम्हाला मी ॲड्रेस पिंगमध्ये देतो, तर व्हिजिट करा.